नमस्कार, मी Rahul kulkarni आणि मी जे सांगतो आहे गेली काही दिवस की महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन गेमिंगचं जाळं हे इयत्ता सहावीतल्या विद्यार्थ्यापासून ते आता तर Krushi Mantri इथपर्यंत ते पोहोचले. श्री Rohit pawar यांनी त्यांच्या एक्सवरती एक पोस्ट केली, 17 सेकंदाचे आणि मला वाटतं 16 सेकंदाचे असे दोन व्हिडिओ जे आता तुम्ही पाहिले किंवा पाहताय ते पोस्ट केले आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी टॅगलाईन आहे जंगली रमीची की आओ काय महाराज खेलने के लिए आओ वगैरे जी आहे ती तशीच त्यांनी अत्यंत सार्कॅस्टिक पद्धतीनं कृषी मंत्र्यांचा तो विधान सभेतला, कारण तो विधिमंडळातला म्हणजे कनिष्ठ सभागृहातला तो व्हिडिओ आहे, तो टॅग केला आणि कधीतरी शेताच्या बांधावरती या असं सूचित केलं. काय इंटरेस्टिंग आहे, तर तो जर व्हिडिओ आपण बघितला तर माणिकराव कोकाटे ते आहेत हे निसंदिग्धपणे दिसतं आहे, काही त्यात दुमत नाही. भलेही ते आता म्हणतील की माझा चेहरा त्यात नाही वगैरे. त्यांच्या डाव्या बाजूला प्रशासकीय कामकाज करण्यासाठीची जी कागदपत्र असतात ते टेबलवरती आहेत, त्याला येलो मार्किंग केलेलं आहे. विधिमंडळातला जो माईक असतो तो डेस्क आहे आणि त्या डेस्कवरती अगदी असं डोक्याला हात लावून वगैरे, म्हणजे व्यक्ती ताणात असला की तो आपल्या डोक्याला असा हात लावतो, तसा हात लावत माणिकराव कोकाटे हे जंगली रमी खेळताना दिसत आहेत आणि मग त्याच्यात तो पत्ता इकडून तिकडे तिकडून इकडे जातो आहे. आणि समजा ते जंगली रमी जरी खेळत नसतील तर ते पत्ते आहेत एवढं मात्र दिसतं आहे. आणि ते सभागृहामध्ये जेव्हा प्रत्यक्षामध्ये कामकाज सुरू आहे त्यावेळेला ते खेळताना दिसत आहेत. आता खरं तर त्याचा ऑडिओ नाहीये त्या व्हिडिओचा, तो जर ऑडिओ असता तर नेमकं कुठल्या वेळेला कोण एखाद्या समजा प्रश्नोत्तराचा तास सुरू आहे आणि त्यावेळेला प्रश्न विचारताना सदस्यांनी अत्यंत बोरिंग कंटाळवाणं असं विधिमंडळातलं कामकाज सुरू आहे, अशा वेळेला माणिकराव कोकाटे हा खेळ एन्जॉय करतात असं दिसतं आहे, म्हणजे समजू शकलं असतं. किंवा सत्ताधारी किंवा विरोधी पक्षांनी केलेल्या मागणीवरती कोणीतरी मंत्री निवेदन करतंय अशा वेळेला तो व्हिडिओ आहे असं आपल्याला लक्षात आलं असतं. म्हणजे काय, महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जसं मुख्यमंत्री म्हणाले की आमदार माजलेत असा भाव आता ह्या मधल्या सगळ्या प्रकरणानंतर जो गेला आहे तर त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र विधिमंडळामध्ये काहीच कामकाज होत नाही असा जो एक सार्वत्रिक समज आहे त्याला आणखी बळकटी मिळाली ह्या व्हिडिओमुळं. खरं तर प्रश्नोत्तराच्या तासामध्ये खूप चांगले प्रश्न आमदार विचारतात आणि मंत्री पण त्याला उत्तर देतात. पण आता सार्वत्रिक समज काय, तर हा एक प्रक्रियेचा भाग आहे.
त्या प्रक्रियेमध्ये कुणीतरी प्रश्न विचारतं, काहीतरी उत्तरं मिळतात आणि महाराष्ट्रातलं प्रशासन हे दिवसेंदिवस ढेपाळत चाललेलं आहे. सर्वपक्षीय लोकांनी अत्यंत बेजबाबदारपणे वागण्याची जी स्वतःसाठी आखून घेतलेली मर्यादा आहे त्या मर्यादेमध्ये हे सगळं चालू आहे. आणि म्हणून राज्याचे कृषी मंत्री की जे सतत वेगवेगळ्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आहेत, खरं तर मी त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही हे कडवे बोल देत आहात ते ठीक आहे, पण कृषीच्या पायाभूत क्षेत्रामध्ये म्हणजे पायाभूत गोष्टीसाठी गुंतवणूक वाढवा, काहीतरी असा एक दृष्टिकोन ठेवून तुम्ही वेगळी काहीतरी गोष्ट करा आणि त्यात तुम्ही कमी बोलून अधिक काहीतरी लोकांसाठी करताय, शेतकऱ्यांसाठी करताय, जो अडचणीत आहे त्याच्यासाठी काहीतरी केलं आहे असं दाखवा. नाहीतर एवीतेवी दरवेळेला महाराष्ट्रात कोणत्याही कृषी मंत्र्याला कोणत्याही स्वरूपाची छाप पाडता आलेली नाही हे वारंवार दिसत आहे. त्यात तुमची एक भर पडेल. माणिकराव कोकाटे यांचा एकूणच राजकीय प्रवास हा फार इंटरेस्टिंग आहे. ते दोन वेळेला शिवसेना, नंतर काँग्रेस, मग भाजप आणि नंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थिरावले. आणि Ajit पवारांनी त्यांना कानपिचक्या दिल्या की तुम्ही जरा कमी बोला, असं असूनही ते वेगवेगळ्या वादग्रस्त गोष्टीसाठी महाराष्ट्रात चर्चेत आहेत. आणि म्हणून मी त्याचं शेवटी विश्लेषण करणार आहे की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होणार की नाही, की ते आता अपरिहार्य आहे. पण आता ज्या ऑनलाईन गेमिंग बद्दल मी सातत्यानं म्हणतो आहे की देश आणि महाराष्ट्राला ही लागलेली मोठी कीड आहे. आता हा जो जंगली रमी सारखा खेळ आहे तो जंगली रमी नावाची कुठली तरी एक अशीच कंपनी आहे, त्या कंपनीच्या वेबसाईटवरतीच तुम्हाला तो खेळता येतो. म्हणजे तो ऑनलाईन खेळ आहे, 13 पत्त्याचा तो खेळ आहे. मी आता थोडासा रिसर्च केला आणि त्याच्यामध्ये 3-4 प्रकारच्या पद्धतीनं हा खेळ खेळता येतो. म्हणजे आता माणिकराव कोकाटेने हा खेळ खेळला, त्याचा अर्थ त्यांनी KYC करून स्वतःबद्दलची सगळी माहिती या जंगली रमीला देऊन, म्हणजे त्या कंपनीला, नंतर ह्या खेळामध्ये स्वतःला रजिस्टर्ड केलेलं आहे. आणि ते रजिस्टर्ड करत असताना आधी तुम्हाला विदाऊट पैशाचा म्हणजे फ्री पण तो खेळ खेळता येतो. परंतु ज्या तन्मयतेनं माणिकराव कोकाटे राज्याचे कृषी मंत्री तो खेळ खेळतायत, तर असं दिसतं आहे की त्याच्यातला जो सेकंड ऑप्शन आहे मोफतचा सोडून, हा पैशावरचा खेळ आहे. त्याच्यामध्ये हे जे 13 पत्ते किंवा 13 कार्ड्स आहेत त्याची उत्तम सिक्वेन्स लावणं, त्याच्यावरती पैसे आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये जोकर न घेता त्याची उत्तम सिक्वेन्स लावणं. मला फार माहिती नाही आहे रमी वगैरे खेळाबद्दल. कधीतरी लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही बदाम सात वगैरे खेळ खेळलेलो होतो. रमीबद्दल नाहीये मला फार माहिती. सो त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की हा 13 पत्त्याचा खेळ हा सांघिक आणि वैयक्तिक पातळीवरती पण खेळला जातो. त्याच्या टीम्स बनतात आणि ते पैशावरती खेळायचं व्यसन आहे. आणि ते व्यसन असा जर तुम्ही जंगली रमीचा ॲप इतर कुणाला जर फॉरवर्ड केला तर त्याच्यासाठी पण तुम्हाला बोनस मिळतो. आणि मुळामध्ये जंगली रमीला म्हणजे आता माणिकराव कोकाटेंनी KYC देऊन स्वतःला ह्या वेबसाईटवरती एनरोल केलं की त्यांना 50 किंवा 100 रुपयाचा बोनस आलेला आहे आणि तिथून ती सुरुवात होते. आज शेकडो तरुण करोडो रुपयाला जे देशोधडीला लागलेले आहे ते अशा खेळामुळे. आणि ह्यातली गंमत काय माहितीये? हा म्हणजे एरवी आपण जो जंगली रमी किंवा तत्सम जुगाराचा प्रकार बघतो त्याच्यामध्ये तो स्किलचा भाग आहे. स्किल म्हणजे तुम्हाला त्यातली निपुणता यायला हवी. जसं माणिकराव कोकाटेची निपुणता दिसते आहे त्याच्यामध्ये की ते पत्ते असे इकडून तिकडे सरकवत आहेत. ही निपुणता येते म्हणून त्याला ह्या जंगली रमी किंवा काय ड्रीम इलेव्हन किंवा तत्सम जे खेळ आहेत त्या खेळामध्ये त्यांनी ह्या खेळाला स्किलफुल अशा कॅटेगरीमध्ये टाकलंय. आणि हीच या खेळाची खरी गोम आहे. गोम काय? इथे नशिबाचा काही भागच नाहीये असं म्हणत हा जुगार नसून हा स्किलफुल खेळाचा भाग आहे असं म्हणत ह्या कंपन्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि सगळ्यांच्या मोबाईलमध्ये, कारण हा खेळ खेळण्यासाठी तुम्हाला मोबाईलची गरज आहे. ज्या मोबाईलवरून मी आता तुमच्याशी बोलतोय असा मोबाईल आता अगदी चिमोरड्यांच्या पण हातात आहे. आणि म्हणून या मोबाईलवरती तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये, काही लोक टॉयलेटमध्ये बसून हा खेळ खेळू शकता. जसं माणिकराव महाराष्ट्राचं जे सर्वोच्च सभागृह आहे त्या सभागृहामध्ये ते बसून खेळतात. म्हणजे माणिकराव हे त्या खेळाला ॲडिक्ट झालेले आहेत. जसे शेकडो लोक ह्या महाराष्ट्रातले ॲडिक्ट झालेत. आणि एक कुर्डुवाडीसारखं एक छोटंसं शहर, त्या शहरामध्ये 6 महिन्यामध्ये ह्या चक्री गेम, ह्या जंगली रमी, ड्रीम इलेव्हन सारख्या खेळामध्ये ह्या ज्या 74 कंपन्या आहेत, 35 कोटी रुपयाचं ट्रान्झॅक्शन आहे. I wonder की माणिकरावांनी ह्या खेळामध्ये किती पैसे जिंकले, ज्याची शक्यता किती आहे माहिती आहे? 0.000006%. इतक्या कमी शक्यता असलेल्या खेळामध्ये माणिकरावांनी किती सर्वस्व गमावलं, किती पैसे गमावले आणि प्रत्यक्षात त्यांनी किती कमावले हे त्यांनी महाराष्ट्राला सांगायला हवं. आता दुसरा मुद्दा, या खेळावरती तातडीनं बंदी आणण्यासाठी ह्याच्यापेक्षा वेगळा कोणताही पुराव्याची महाराष्ट्राला गरज नाहीये. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणाले की अशा सेलिब्रिटींनी ह्या खेळाच्या जाहिराती करू नये. आता खुद्द राज्याचे कृषी मंत्रीच सभागृहामध्ये जंगली रमी खेळ खेळताना सापडले तर सेलिब्रिटींना काय तुम्ही दोष देणार? तातडीनं महाराष्ट्रामध्ये अशा सगळ्या ऑनलाईन खेळावरती बंदी आणायला हवी, जसं तामिळनाडू, तेलंगणा वगैरे राज्यामध्ये सुरू आहे. कारण खुद्द राज्याचे कृषी मंत्री ज्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे, शेकडोच्या संख्येनं शेतकरी आत्महत्या करतायत, धोरणात सातत्य नाहीये, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाहीये, अशा वेळेला ज्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे, झोकून देऊन काम करणं. नाही, मी पत्रकार आहे तर मी झोकून देऊन काम करेन की महाराष्ट्राच्या हिताच्या काय गोष्टी आहेत त्या मला करायच्यात. ती करण्याची अपेक्षा माणिकराव कोकाटे यांच्याकडे होती, आहे, ते कमी पडलेत आणि म्हणून मला आता शक्यता दिसते की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा होईल. माझे या नेत्याबद्दलचे अंदाज चुकलेले नाही आहेत. तुम्ही कुठलाही व्हिडिओ माझा काढून बघा. अगदी मी गेल्या आठवड्यातच म्हटलं होतं की उद्धव ठाकरेंची का गरज आहे, किंवा महाराष्ट्र कसा बेबंद झाला आहे आणि नेते कसे एकमेकांचे कपडे फाडतील, तसं झालं महाराष्ट्र विधिमंडळामध्ये. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की आपले अंदाज इतके का खरे ठरतात, त्याचं कारण आहे की सतत आपण या प्रक्रियेचं नीट मनोविश्लेषण आणि सामाजिक विश्लेषण करत राहतो. त्यामुळं जुगार खेळणारा Krushi Mantri अशी प्रतिमा राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit pawar गटाला अजिबात परवडणारी नाहीये. आणि म्हणून मी सांगतो की Manikrao Kokate यांचा राजीनामा होण्याची दाट शक्यता आहे आणि तो तातडीनं होईल. कारण ज्या Ajit pawar यांनी वैयक्तिक आयुष्यामध्ये वडिलांच्या व्यसनाधीनतेमुळे खूप सारे चटके सहन केले, त्यांना अशा पद्धतीच्या कृषी मंत्र्याची प्रतिमा त्यांना परवडणार नाहीये. त्यामुळे सत्य असत्यता, Rohit pawar सारख्या व्यक्तीनं ते ट्विट केले वगैरे, मी एक्स पोस्ट केले, याच्या पुढे जाऊन आता ही शक्यता वाढीला लागली आहे की जंगली रमी खेळणारा महाराष्ट्राचा जुगारी Krushi Mantri अशा पद्धतीची प्रतिमा ही परवडणारी नसल्यामुळं आणखीन एका मंत्र्याचा आता राजीनामा तुम्हाला बघायला मिळेल आणि तो राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित आहे. जसं धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आणि किती योगायोग आहे बघा की धनंजय मुंडे हे पण Krushi Mantri होते आणि Manikrao Kokate हे पण Krushi Mantri. आपलं दुर्दैव. थांबूया आपण इथे.